टाळ्या वाजवा आयोजक मंडळी करता, कारण कीर्तनच त्यासाठी आहे की साधन बदलाना होगा, घर घर यही गाना हो.
साधन बदलाना होगा, होगा घर घर यही गाना होगा, होगा घर घर यही गाना होगा, होगा घर घर यही गाना होगा.
एक जमाना था जप तप का, यज्ञ याग तीर्थ का,
तीरथ का यज्ञ याग तीरथ का,
अब तो श्रम दे कर ग्रामों को ठीक बनाना होगा, होगा घर घर यही गाना हो.
होगा घर घर यही गाना होगा. साधन बदलाना होगा, घर घर यही गाना होगा, होगा घर घर यही गाना होगा, होगा घर घर यही गाना होगा.
या संतांना महापुरुषांना अपेक्षित असणारं परिवर्तन कसं होतं की माणसं सात्विक बनावे, चारित्र्यवान बनावे, चांगल्या विचाराशी जुळावे, त्यांनी आपल्या जीवनाचं कल्याण करावं, हे या संतांचं महापुरुषांचं स्वप्न होतं. आणि अलीकडल्या काळात परिवर्तन कसं चालू आहे? आजच्या काळातलं परिवर्तन कसं आहे? पहिलेचे लोक धोतर घालायचे, धोतरवरून पॅन्टवर आले, पॅन्टून जीन्स पॅन्टवर आले, जीन्स पॅन्टून लोक बरमोड्यावर आले, म्हणजे हळूहळू लोक मोकळेच होत आले.
हो हो
परिवर्तन केलं लोकांना, पण बाह्यांगी केलं.
हो हो ना.
आणि आजकाल लोक परिवर्तन कशाले समजतात? बसून जेवणारी माणसं उभ्यान जेवायला लागली म्हणजे का परिवर्तन आलं का बाबू?
नाही नाही.
आपण जर एखाद्या लग्नात गेलो, लग्नामध्ये बफे चालू असन, बफे तुमच्या इकडे बफे समजते का?
हम्म. हो
बफे म्हशीच्या समोर कसं मांडते, करबा कुटार सरकी ढेप मेरवण मांडलं का बस खात.
हो ना. हो
तसं आमच्या नागपुरात राहते बफे जेवण.
हो.
बफे नाही, बफेलो जेवण.
हो.
हो हो
पोरीचा बाप मांडून ठेवते लग्नात गुलाबजामुन, दहीवडे, आलू भात, कढी, जे काही असन ते. मग तिकडं सुलग्न लावलं का पोरीचा बाप तिकून आवाज देते, लग मंगलाष्टक संपल्याबरोबर आक्रमण.
तुटून पडा.
हम्म.
मग कोणाची साडीत भरण, कोणाचं धोतरच भरण, त्याले म्हणते बफे जेवण.
हो हो हम्म. हो
आपण एखाद्या लग्नात गेलो, लग्नामध्ये बफे चालू असेल, बफेमध्ये जर एखाद्या माणसानं ताट घेतलं आणि तो जर ताट घेऊन जर खाली जर बसला जेवण करायसाठी, तर लोक त्याला खेड्यातला समजते, गावातला असन म्हणते,
हो शिकलाच नाही, गावातलाच नाही.
हो.
खेड्यातला असन म्हणते. आणि त्याच बफ्या त्याच बफेमध्ये जर एखाद्या माणसानं ताट घेतलं आणि तो जर उभ्यानं जर जेवण करत असन चमचा घेऊन, तर लोक त्याला स्टँडर्ड समजते,
हम्म. हो.
हो साहेब असून ते
शिकला असन म्हणते, साहेब असन म्हणते. म्हणजे उभ्यान जेवून राहिला म्हणून तो का साहेब आहे का?
नाही.
नाही, त्याले मूळव्याधीचा त्रास आहे म्हणून तो उभ्यान जेवते.
हो हो
खाली बसून जेवायला झोंब येते, म्हणून तो उभ्यान जेवते.
हो
बसून जेवणारी माणसं उभ्यान जेवायला लागली म्हणजे परिवर्तन होत
नाही.
परिवर्तन कशाला म्हणतात? एक जमाना था जप तप का, यज्ञ याग तीर्थ का,
तीरथ का यज्ञ याग तीरथ का,
अब तो श्रम दे कर ग्रामों को ठीक बनाना होगा, होगा घर घर यही गाना.
घर यही गाना होगा, साधन बदलाना होगा, होगा घर घर यही गाना होगा, होगा घर घर यही गाना होगा, होगा घर घर यही गाना होगा.
आणि त्यासाठी हे कीर्तन आहे. मी पाच दहा हजार वर्षाच्या जुन्या गोष्टी आजच्या कार्यक्रमातून मांडणार नाही. वर्तमान परिस्थितीवर आपला कार्यक्रम आहे. कारण कीर्तन भजन हे लोकजागृतीचं माध्यम आहे. जनजागृती झाली या विना न मिटे गावाचे दुःख दैन्य, आणि दृष्टी येता लोकांशी दुर्जन मेक न गाळवू शकते. त्यासाठी आज करंजेकर साहेबांना कीर्तनाचं आयोजन केलं. का बरं कीर्तन ठेवलं? त्याच्याही मागं कारण आहे. चांगल्या गोष्टी शिकवावं लागते, वाईट गोष्ट कुठं शिकवावं लागत जमिनीत गहू पेरावं लागते, गवत कधी पेरावं लागत?
हो. नाही. नाही.
चांगल्या गोष्टी शिकवावं लागते.
शिकवावं लागतात.
आजपर्यंत दारू पिणाऱ्यासाठी पुस्तक नाही कळलं कोण, पण दारू पिणाऱ्याला बरोबर समजते, पेतानी डोळे बंद करावे, रस्त्यानी येताना फुकट यावे, दारू पिऊन घरी येताना हेकोडच चालावे, दारू पिऊन घरी येताना थुकत थुकतच यावे, दारूचा वास जाऊ नये म्हणून बाबा इलायची वापरावी, आणि जास्तच दारू जर झाली ओव्हरडोस तर पैजाम्यातच मोकळं व्हावे.
हो. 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 हो.
असं पुस्तक काढलं का कोण दारू प्यासाठी?
नाही.
वाईट गोष्टीचं कुठं पुस्तक नाही, पण चांगल्या गोष्टी जर माणसाच्या जर जीवनात जर निर्माण जर करायच्या असेल तर सदा संत सेवेत वृत्ती जडू दे, सदा संत सेवेत
सदा संत सेवेत वृत्ती जडू दे,
घडू दे प्रभू हे एवढे घडू दे,
घडू दे प्रभू हे एवढे घडू दे, सदा संत सेवेत वृत्ती जडू दे.
आणि तुमचं गाव हे संतांच्या विचाराचं गाव आहे. ज्या गावाला राष्ट्रसंत तुकडोजी महाराजाचे पाय लागले ते गाव भाग्यवान आहे. तुमच्या या मांडळ गावाला पूज्य तुकाराम दादा अनेकदा येऊन गेले, आमचे नारखेडे दादा अनेकदा येऊन गेले. हे गाव खरंच भाग्यवान आहे, म्हणून तर या गावात चैतन्य आहे. बरे, हे हे याली बसून द्या, हे आधार कार्ड लिंक नाही आहे का?
आहे जी.
ये ना तू लहान लहान लेकरात बस ना बाबू. असं या बात आपलं कीर्तन लहान लहान पोरासाठी आहे. म्हाताऱ्या माणसाले कमी सांगतो, मोठ्याच्या जमिना पेरू पेरू बद्दड झाल्या रे.
हो.
हो.
या लहान लहान लेकरातून उद्याची शिवाजी महाराज तयार होणार आहे.
हम्म.
मी काकाजी रोज लहान लहान पोरायले कीर्तनासमोर बसवतो. त्याच्या मागं दोन कारण आहे.
हो.
पहिलं कारण हे आहे, उद्याची शिवाजी महाराज, उद्याची तुकडोजी महाराज, उद्याचे जगनाडे महाराज, उद्याचे बाबासाहेब आंबेडकर या लहान लहान लेकरातून तयार होणार आहे.
हो.
आणि दुसरं कारण हे आहे, या पोराईले समोर बसवण्यामागचं गावातले सारे लपडे यायलेच माहीत राहते.
हो.
काहून तर पोरच मोठे गजब आहे.
हो ना.
आणि आज हे लहान लहान लेकरं दिसले, आनंद वाटला. एक वेळा आवाज द्या बरं, छत्रपती शिवाजी महाराज की. वा वा, काय चार्जिंग लेकरं आहे जी तुमच्या गावात.
हो हो
तसे मांडळगाव तीन हजार लोकसंख्येचा आहे राऊत साहेब, त्या मानानं लेकरं कमी दिसून राहिले.
हो हो
नाही जी, कमी लोकसंख्येच्या मानानं लेकरं कमी आहे, म्हणजे हायच नाही का झालेच नाही जी इथं.
हो, लोकसंख्येच्या मानाने कमी आहे. झाले जी, आले नाही, काही काही आले नाही.
पण आज हे जेवढी आले तेवढ्या इथं धन्यवाद देतो. तुमच्यासाठी कीर्तन आहे आजचं की आओ बच्चो तुम्ही शिकाये झाकी हिंदुस्तान की,
उस मिट्टी से तिलक करो ये धरती है बलिदान की. वंदे मातरम वंदे मातरम वंदे मातरम वंदे मातरम.
तुमच्यासाठी कीर्तन आहे. तसं तुमच्या गावात जास्त कीर्तनाची प्रबोधनाची गरज नाही.
हो.
तुमचं गाव खरंच सुंदर गाव आहे, प्रसन्न वाटत आहे या गावात.
हो ना, चैतन्य आहे.
मी मगाशी दादाच्या घरी जाताना बोललो, हे गाव म्हणलं प्रसन्न आहे, चैतन्य आहे.
हो
नाही तर महा कार्यक्रम मागं मराठवाड्यात हिंगोली जिल्ह्यात एका गावात कार्यक्रम झाला आमचा.
हो
त्या गावाची खासियत अशी होती काकू, त्या गावामध्ये राहणारा प्रत्येक माणूस श्रीमंत होता.
हो हो करोडपती होता.
हे गाव कसं मध्यमवर्गीय लोकांचं गाव आहे, म्हणजे तुम्ही मी आपले चेहरे मिळते जुळतेच आहे ना, प्युअर कोरडवाहूच हाव ना आपण.
हो हो
मी त्या गावात गेलो मावशी हिंगोली जिल्ह्यात, ते एक गाव होतं एक, असे श्रीमंत लोक त्या गावात, pure I P L B P L कोणीच नाही.
हो हो हम्म. हो हो एकही नाही.
त्या गावात आमचं कीर्तन ठेवलं, आठ वाजता कीर्तन सुरू झालं, हजार दीड हजार लोक कीर्तन ऐकायला आले.
हो. हम्म.
अर्धा पाऊण तास कार्यक्रम चालला आणि अर्ध्या पाऊण तासामध्येच त्या गावाचा एवढा बेकार अनुभव आला मले.
अच्छा. हो.
मी अनेक गाव आजपर्यंत कार्यक्रमासाठी फिरलो.
हो.
वयाच्या अकराव्या वर्षापासून मी कीर्तन करतो.
बरं.
आता माझं वय तीस वर्षाचं आहे.
हो.
जवळपास सत्तावीसशे गावात माझे आतापर्यंत कीर्तन झाले.
हम्म.
पण त्या गावासारखं मरेल गाव मी ना माझ्या जीवनात नाही पाहिलं.
हो हो खूपच मरेल जी.
अजी खूपच मरेल गाव. म्हणजे त्या गावात तुम्ही काही बोला काही म्हणा, त्या गावचे लोक कीर्तनात कसे म्हणून हाशेच नाही, हाशेच नाही.
हो. हा, काही म्हणा.
असे मोठमोठ पाय माझ्याकडे पण हाशे नाही ते.
हो हो
आणि तुम्ही पहा बाबू, काही काही लोक हसत नाही.
हो.
काही काही लोकांचे चेहरे पहा, त्याईले पाहिलं का आपल्याला प्रसन्न वाटते, माइंड फ्रेश होते.
असं माइंड फ्रेश होते.
काही काही लोकांचे चेहरे पहा, त्याले पाहिलं का आपल्याला कोमात गेल्यासारखंच वाटते.
हो हो
काहून तर ते मुर्द हसत नाही, असं एकटक पाहिजे आपल्याकडे, असं मसण्या ऊद असं.
हो हो
माणसानं कसं हसत राहिलं पाहिजे, प्रसन्न राहिलं पाहिजे.
हो.
हसाले का पैसे लागते का?
नाही.
आमच्या नागपुरात काही काही पैसेवाले लोक हसा येण्यासाठी इंजेक्शन घेते,
हो हो, हासासाठी इंजेक्शन.
हसासाठी इंजेक्शन, तरी बोवार हसत नाही, नुसतं कोणते ते.
हो ना.
हसणं कला आहे, आनंद जीवनाचा घेता आला पाहिजे.
हो हो,
टेन्शन कोणाच्या जीवनात नाही भाऊ, प्रत्येक आहे.
सगळ्यांनाच आहे.
गरीबातला गरीब असेल त्याच्याही मागं टेन्शन आहे, श्रीमंतातला श्रीमंत असेल त्याच्याही मागं दुःख प्रत्येकाच्या जीवनात आहे.
टेन्शन आहे.
हो
चारशे वर्षाआधी तुकाराम महाराजांना सांगितलं, जन्माचे ते मूळ पाहिले शोधून दुःखासी कारण जन्म घ्यावा. आणि या दुःखाचं संशोधन केलं अडीच हजार वर्षाआधी महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्धांनी.
हो ना.
बुद्धांनी या दुःखाचं मूळ शोधून काढलं आणि तथागत बुद्धानं सांगितलं, तृष्णेपोटी दुःख निर्मिती.
हो.
या जन ज्या जगामध्ये जन्मास येणारा प्रत्येक माणूस हा दुःखानं ग्रासलेला आहे, बुद्धानं सांगितलं. मग लहानातला लहान पोरगा असेल, आता हे लहान लहान लेकर आहे, हे दुःखीच आहे, अभ्यासामुळे यायच्या जीवनात दुःख आहे.
हो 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 ना.
म्हातारे माणसं आहे, म्हातारपणामुळे दुःख आहे.
हो हो
काही काही बाया ज्याचे लाडक्या बहिणीचे पैसे अटकून आहेत, हेही दुःखी आहे.
हो हो
तरुण पोरं आहे, तीस तीस पस्तीस पस्तीस वर्षाचे पोरं झाले, लग्न जमून नाही राहिले म्हणून दुःख आहे.
हो हो
काही काहीचे लग्न झाले तर बायका टिकत नाही म्हणून दुःख आहे.
दुखी आहे.
हो ना.
काही काहीच्या बायका टिकल्या तर लेकरं होत नाही म्हणून दुःख आहे.
हो हो
काही काही एवढे लेकरं झाले का घरात झोपायचे कुठं म्हणूनच दुःख आहे.
हो हो
दुःख असं दुःख आपल्याही जीवनात येणार.
आहेच आहे.
आता इथपर्यंत क्लिअर झालं का नाही? दुःख आपल्या जीवनात येणार, शंभर टक्के येणार.
येणार
पण दुःखाले घाबरायचं
नाही.
नाही.
दुःखाले सांगायचं, संकटाले सांगायचं. विद्यार्थी भावांनो, पुष्पा पिक्चरचा डायलॉग सांगायचा. कोणता
पुष्पा.
कोणता डायलॉग होता तो? झुकेगा नाही. हा, तेव्हा ते पोट्ट म्हणून राहिलं, महाराजी चार्जिंग झाला म्हणते आज.
हो हो
आणि या दुःखातून जर माणसाले सुखाच्या दिशेनं जर जायचं असेल तर का करावं लागल? आपली मैत्री चांगल्या विचाराशी करावं लागल, चांगल्या विचाराच्या सहवासात या लागल, जीवनात चांगला विचार आत्मसात करावा लागल, आपली मैत्री चांगल्या विचाराशी करावं लागल.
हो हो ना.
चांगल्या विचाराचा परिणाम जीवनावर होते, सहवासाचा परिणाम आपल्यावर होते, संगतीचा परिणाम होते.
संगतीचा परिणाम होते.
संगतीचा संगत महत्वाची आहे.
हम्म.
हो
जसं शेंगदाणे चिरंजी सोबत जर खाल्ले तर त्याचा प्रसाद होते, शेंगदाणे चिरंजी सोबत जर खाल्ले तर त्याचा प्रसाद होते, आणि ते शेंगदाणे जर दारू सोबत जर खाल्ले तर त्याचा चकना होते.
हो हो हो
शेंगदाणे तेच आहे, संगत बदलली का नाही?
हम्म पण संगत हो
असं आपल्या जीवनात संगतीचा परिणाम होते.
हो ना.
संगत महत्वाची आहे, विचार महत्वाचा आहे. आपल्या जीवनात जर आपण जर मैत्री या साधू संत महापुरुषाच्या विचाराशी जर केली तर हे जीवन फेल होणार नाही. कारण वाट चुकणार नाही जीवन भर कधी, वाट चुकणार नाही जीवन भर कधी, वाट
वाट चुकणार नाही जीवनभर कधी, वाट चुकणार नाही जीवनभर कधी.
एक तू मित्र कर, एक तू मित्र कर आरिशा सारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासा.
मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, दुःख अनवायला उंबऱ्यासारखा, दुःख अनवायला उंबऱ्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा.
आपली मैत्री चांगल्या विचाराशी करण्याकरता कीर्तन, त्याच्याकरता प्रबोधन, त्याच्याकरता संत महापुरुषाचा विचार. तसं तुमच्या गावात हे जास्त सांगायची गरज नाही. तुमचं गाव आदर्श गाव आहे, चांगलं गाव आहे, म्हणून तर या गावामध्ये एवढं प्रसन्न वातावरण आहे.
हो ना.
कसं रिस्पॉन्स जोरदार आहे, म्हणजे लोक हसते, टाळ्याही वाजवते, पोरही मोठे शांत आहेत.
हो हो.
हो हो.
खरंच चैतन्यमय गाव आहे.
हम्म.
नाही तर काकू मला आज त्या गावाची आठवण आली जी हिंगोली जिल्ह्यातल्या.
हो.
असे श्रीमंत लोक त्या गावात होते.
हम्म.
श्रीमंत लोकांचं गाव होतं, त्या गावात पैसा होता, चैतन्य नव्हतं, आनंद नव्हता.
हो.
त्या गावचे लोक कीर्तनात कसे म्हणून हाशेच नाही.
हम्म.
मला असं बयाडासारखं वाटे, म्हणलं लेकाचं कोण्या गावात येऊन फसलो आपण आज.
हो.
फालतूच तारीख दिली म्हटलं यायले, म्हटलं इथं काही आपलं बजेट बसत नाही, थांबून जाऊ म्हटलं आपलं कीर्तन आणि चाललं जाऊ म्हटलं नागपूरले वापस. मी असा विचारच करत होतो तो तेवढ्या वेळात एक काकाजी कार्यक्रमात आले आणि ते आमच्या स्टेजच्या समोरच बसले आणि तेच काकाजी टाळ्या वाजवे, तेच काकाजी मान हलवे,
हो.
हो.
तेच काकाजी मला रिस्पॉन्स दे, प्रतिसाद दे.
बर.
म्हणलं जमलं रे बा, म्हणलं बस त्या माणसाकडे पाहून मी आपला कार्यक्रम केला.
हम्म.
आमचा कार्यक्रम संपला आणि सर्वात पहिले त्या माणसाचा जाऊन मी सत्कार केला.
हो.
हो.
त्याच्या गळ्यात हार टाकला, त्याच्या पाया लागलो आणि त्या काकाले म्हणलं, म्हणलं काका देवासारखे भेटले जी म्हणलं तुम्ही आज.
हो ना.
बस मी असा म्हणतच होतो, म्हणलं वा काकाजी देवासारखे आहे वा, म्हणलं तुम्ही देवासारखे भेटले, म्हणलं कीर्तनात तुम्ही आले नसते तर कार्यक्रम फेलच झाला असता म्हणलं आपला.
हम्म. हो ना जी, होताच फेल.
सांगतच होतो त्याले हे, तर तो आयोजक मले सांगाले आला, अजी म्हणे बैरा आहे म्हणे हा. म्हणलं हा बैरा आहे तर मग हा टाळ्या कोण वाजवे?
हो.
अजी म्हणे हा तंबाखू घोटे म्हणे चुना उडवे म्हणे. लोक होय एवढे भारी लोक आहे भाऊ.
हो.
लोक वय सबसे बडा रोग क्या कहेंगे लोग.
लोक.
लोक वय लोक कोणाले सोडत
हो ना.
नाही.
एखादा माणूस लठ्ठ असन तर त्याले जाड्यास आहे म्हणते, हा टोल्या आहे म्हणते, मोठ्या आहे म्हणते.
हो हो टोले आहे म्हणते, टोले आहे म्हणते. हम्म.
एखादा माणूस बारीक असन तर हाडकुडे आहे म्हणते.
हो हो
एखादा माणूस प्रत्येक कार्यक्रमात जात असन तर रिकाम चोटोस आहे म्हणते तो.
हो.
हो हो
एखादा माणूस कोण्याच कार्यक्रमाला जात नसन अहंकारी आहे म्हणते तो.
हम्म.
हो
एखादा माणूस बायकोचा ऐकत असन तर बायकोचा बैल आहे म्हणते.
हो.
हो हो
एखादा माणूस बायकोचा ऐकतच नसन तर यायचं कनेक्शन ढिला आहे म्हणते.
हो.
हो हो
एखाद्या माणसानं कार्यक्रमाला वर्गणी कमी दिली तर कंजूस आहे म्हणते.
हम्म.
आणि एखाद्यानं खूपच जास्त वर्गणी दिली तर नंबर दोनचा पैसा आहे म्हणते. आता सांगा करावं का?
हो ना.
लोक दोन्हीकडून बोलते, लोकांचं मनावर घ्यायचं.
हो. नहीं.
नाही.
सबसे बडा रोग क्या कहेंगे लोग.
क्या कहेंगे,
तुकडोजी महाराजांना भजन लिहिलं की ऐसे जमाने को किसने बनाया, मुझको तो लगता है यहाँ पर है माया, तो लगता
मुझको तो लगता है यहाँ पर है माया.
तुकड्या कहे उसको
तीरथ ना काबा, जीने में भी तौबा है और मरने में भी तौबा. चाहत पकड़ोगे दुनिया का बाबा, जीने में भी तौबा है और मरने में भी तौबा. चाहत पकड़ोगे.
जे लोक घरून कीर्तन ऐकत असन त्यांना कृपया घरीच राहता. येतं झालं पॅक. बसा मावशी, आज बायाची संख्या मोठी आहे.
हो हो ना.
बरं इकडेही आहे का?
हो.
हो हो
इकडं पुरा गटच बसून आहे.
हो
बाया खुश आहे, चेहरे तसे प्रसन्न दिसून राहिले. तुम्ही माय मावल्या कीर्तनात आल्या, मी तुमच्या लेकरासारखा हो. तुम्ही तर लेकराला आशीर्वाद देण्यासाठी आल्या. मी सर्व माय मावल्यांना वंदन करतो, धन्यवाद देतो.
हो
तशा बायाचे चेहरे प्रसन्न आहे त्याचे कारण आहे, कारण तीन हजार रुपये बोनस जमा झाले लाडक्या बहिणीच्या.
हो
हो. हो.
पंधराशे रुपये महिना चालू झाला लाडकी बहीण योजना.
हो
मोठी सुंदर योजना आहे, माय मावल्यांसाठी चांगली योजना आहे.
हो ना.
फक्त गंमत कोणाची आहे?
हम्म.
त्या बायाच्या गोष्टी आहे का गावात ज्या बायाचे केवायसी झाले नाही,
हो.
ज्या बायाचे आधार कार्ड लिंक नाही बँकेत,
हा.
हम्म.
त्याच्या गोष्टी आहे का?
हो.
मीनच नेलं तर म्हणते तिले फॉर्म भराले, तिला तर माहिती नव्हतं म्हणते लाडकी बहिणीचा फॉर्म.
हो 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 ना.
मीनच नेलं म्हणते तिले, तिचे आले म्हणते पैसे बोवारीचे, मायच अटकले म्हणते.
हो.
हो हो
हा तुम्ही माय मावल्या जर जागृत जर झाल्या तर क्रांती करू शकता. कारण तू दुर्गा तू अंबा तू शेरवाली, तू दुर्गा तू अंबा,
तू अंबा तू शेरवाली,
नाव तुझे अनेक तू महाकाली.
नाव तुझे अनेक तू महाकाली, नाव तुझे अनेक तू महाकाली.
आताच नवरात्र उत्सव संपन्न झाला. मला वाटते आपल्याला आज दुर्गा मातेच्या स्टेजवरच बसवलाय. गाव मोठं पद्धतशीर आहे. या मांडळ सारखं गाव नाही पुऱ्या लाखांदूर तालुक्यात, एवढं सुंदर गाव आहे.
हो ना,
या गावामध्ये सर्व जाती धर्माचे लोक आहेत, पण सगळे मिळून मिसळून राहतात, एकमेकाले सहकार्य करणारे लोक आहे.
हो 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 ना,
व्यसनमुक्त गाव आहे, दारूबंदी आहे गावात.
शंभर टक्के.
दारूबंदी म्हणजे दारूच्या थेंबाली हात ना लावत या गावचे लोक.
हा हा, अजी वासही नाही घेत.
काही काही बाया म्हणत असतील तुले का मालूम हाय,
हा
तू राहून पाहिजे इथं दोन चार दिवस आणि मग पाय या पेणाऱ्याचा करण.
हो हो
काऊन त्या पेताडायचा त्रास बायालेच जास्त आहे आणि त्यातल्या त्यात दारू पेणाऱ्याचा धमाका जर राहिला गावात तर म्हणजे याची दिवाळीच राहते पेणारे,
हम्म. बाप्पा चांदी.
मग काही पाहायचं काम नाही.